विषयाचा टायटल तुम्ही वाचलंच असेल की रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा असेल आणि सोबत युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल. एकोणीस जागा जिंकूनही सर्वाधिक मोठा पक्ष शिंदे गट हा रायगड जिल्हा परिषदेमध्ये सत्तेच्या बाहेर असेल. तर मित्रांनो, आता जिल्हा परिषद निवडणुका संपलेल्या आहेत आणि एकंदरीत जिल्हा परिषदेचा कोण अध्यक्ष होणार आहे याच्यावर चर्चा चालू आहे. सर्वजण आपापल्या परीने जिल्हा परिषद अध्यक्ष आपला बसायला पाहिजे अशा पद्धतीचे प्रयत्न करत आहेत. भारतीय जनता पार्टीने त्यांचा स्वतंत्र गट हा स्थापन केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गट स्थापन केलेला आहे, तसंच शिंदे गटाने स्थापन केलेला आहे. भाजपचे वैकुंठे पाटील हे गटनेते आहेत, मला वाटतं राष्ट्रवादीचे मधुकर पाटील की कोणतरी आहेत ते आहेत, आणि इकडे शिंदे गटाच्या मानसी दलवी ह्या गटनेते आहेत. अशा पद्धतीने तिन्ही पक्षांनी वेगवेगळे गटनेते स्थापन केलेले आहेत. विधानसभा आणि लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी भाजप एकत्र लढलेले होते आणि आता मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुका हे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि शिंदे गट एकत्र लढतील असं वाटत होतं, परंतु तसं कुठं झालं नाही. शिंदे गट यांनी एकला चलोरीची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून शिंदे गटाला सर्वाधिक जागा मिळाल्या. मित्रांनो, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला सतरा जागा, पंधरा जागा काहीतरी, पंधरा सोळा जागा काहीतरी, भारतीय जनता पार्टीला पाच जागा, ठाकरे गटाला दोन जागा ह्या काँग्रेसला मिळाल्या. असं असल्याच्या नंतर मित्रांनो, लगेचच तटकरेंनी एका प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची निवडणुकीपूर्वी युती होती, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप सत्ता स्थापन करणार. असं झाल्याच्या नंतर मित्रांनो, निश्चितच शिंदे गट टेन्शनमध्ये आला. शिंदे गटाचे मला वाटतंय रायगडचे तीन आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्यांनी त्या बाबतीत त्यांच्यासोबत चर्चाही केली असेल. परंतु तुम्हाला निवडणुका झाल्यानंतर माहीत असेल, काही प्रसारमाध्यमांमध्ये बातम्याही सुद्धा आलेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे जे कोणी जिल्हा परिषद सदस्य आहेत ते सर्व गोव्याला गेलेले आहेत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ज्या वेळेला निवडणुका होतात, विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील, लोकसभेच्या पण सोडून द्या, पण विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळी होतात त्यावेळेला प्रत्येक पक्षाची सध्या स्ट्रॅटर्जी राहिलेली आहे की ते आपापले जे काही आमदार असतील, नंतर महानगरपालिकेमध्ये जर नगरसेवक असतील तर ते आपापल्या गटाचे, आपापल्या पक्षाचे लोक एका हॉटेलमध्ये त्या सर्व लोकांना ठेवतात, जेणेकरून कोणीही पक्षातील नगरसेवक आमदार फुटू नये. आता ही तीच इथं स्ट्रॅटर्जी आपल्याला रायगड जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळ मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्हा परिषद सदस्य हे सध्या गोव्याला आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे सत्ता स्थापन करणार हे तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. जर तसं काही नसतं तर निश्चितच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेगट जर सरकार स्थापन करत असतील तर मला वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाला कुठेही आपले सदस्य, जिंकून आलेले सदस्य एका हॉटेलमध्ये ठेवायची गरज भासली नसती. परंतु तसं काही झालं नाही मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस हे आपले सदस्य घेऊन गोव्याला गेलेले आहेत आणि शिंदे गटाला ते अजिबात तिथं विचारलेलं नाही नाही आहे. त्याच्यामुळं शिंदे गट हा निश्चितच सत्तेच्या बाहेर असणार आहे आणि याचा कारण काय तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि तो म्हणजे कारण म्हणजे सुनील तटकरे. सुनील तटकरे यांच्यासोबत एकत्र हे निवडणूक लढले, लोकसभेला विधानसभेला लढले, नंतर पालकमंत्री पदावरून वाद झाला. आदिती तटकरे पालकमंत्री की भरत शेठ गोगावले पालकमंत्री आणि त्याच्यामुळे शिंदे गटाच्या सर्व आमदारांनी तटकरेंना डोक्यावर घेतलं. तटकरेंवर अतिशय खालच्या दर्जाच्या टीका केल्या, त्या तुम्ही सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिल्या असाल. आणि आता मात्र तटकरे यांनी शिंदे गटाला बाजूला ठेवण्यासाठी बरोबर प्लॅन केलेला आहे. आता आपण मेन टायटलकडे जाऊया की भारतीय जनता पार्टीला अध्यक्षपद का मिळेल. मित्रांनो, दक्षिण रायगडमध्ये रायगड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रायगड जिल्हा परिषदेचा लोकसभा मतदारसंघ येतो, जो पेणपासून पुढे रत्नागिरीपर्यंत आहे. तुम्हाला सात मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, हे चांगल्या पद्धतीने माहिती असेल, वारंवार मी सांगितलेलं सुद्धा आहे. ज्यावेळेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला ही जागा भारतीय जनता पार्टीचे सध्याचे दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांना मिळेल आणि अशा तशा पद्धतीने त्यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात करून कामाला सुरुवातही केली होती. परंतु अचानक महायुती झाली आणि ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली आणि त्याच्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र लढले आणि जिंकूनही आले. भारतीय जनता पार्टीची त्यावेळेला ती जागा तटकरे यांना दिली. त्याच्यामुळं एक मंत्रिपद एक फक्त आमदार असताना महाराष्ट्र शासनामध्ये राज्यामध्ये एक मंत्रिपद हे पालक सॉरी एक मंत्रिपद हे आदित्य तटकरे यांच्याकडे आहे. शिंदे गटाकडेही मंत्रिपद आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या तीन जागा असून सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे मंत्रिपद नाही आहे. आता मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदे असतील आणि रविशेठ पाटील असतील, हे निश्चितच रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपदावर दावा करणार आणि तो दावा तटकरे नाकारू शकत नाही, कारण का तटकरे यांना बाजूला ठेवायचा आहे शिंदे गटाला. आणि कदाचित अर्थ आणि बांधकाम हे या एका गोष्टीवर वाद होऊ शकतो आणि ती दोन खाती जी आहेत ही कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसकडे जातील, परंतु काय तडजोड होते हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. परंतु शिंदे गट हा या जिल्हा परिषदेमध्ये विरोधाच्या बाकावर बसणार असं तरी एकंदरीत सर्व ह्या ज्या काही गोष्टी घडतायत याच्यावरून दिसतंय. आणि जर मित्रांनो असं झालं तर येणाऱ्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेला सुद्धा आपल्याला इथे एकत्र लढताना दिसेल आणि शिंदे गट त्यांचा विरोधी असेल असंही एकंदरीत ह्याच्यावरून चित्र दिसेल. परंतु याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी ह्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये दहाही जागा हरल्या असेल तरीसुद्धा जर का भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बसला तर येणाऱ्या कार्यकालामध्ये जे शिंदे गटामध्ये विकास कामांसाठी लोक कार्यकर्ते बाहेर आमदारांसोबत गेलेले आहेत ती निश्चितच काहीतरी वेगळा मार्ग अवलंबतील आणि त्याचा सगळा फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना बसेल. कारण की फक्त आमदार फंड आणि डी पी डी सी जोरावर कार्यकर्ते महेंद्र दळवी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांच्याकडे सध्या भरणा झालेला आहे ते सांभाळू शकत नाही आणि त्याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना निश्चितच या सत्तेपासून रायगड जिल्हा परिषदेच्या सत्तेपासून बाहेर राहिल्यामुळं होईल. आपण पाहिलं तर दहा जागांपैकी एक जागा तिथे अमित नाईक जे राष्ट्रवादीचे शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार होते ते जिंकून आलेले आहेत. त्याच्यामुळे काय राष्ट्रवादीने भाजपचा जर का सत्ता जिल्हा परिषदेवर बसली तर सर्व बेडकासारख्या उड्या मारून बेडूक उड्या मारून टनाटन त्या दोन पक्षांमध्ये जातील आणि आमदार महेंद्र दळवी यांना निश्चितच ह्याचा तोटा होईल हे मात्र तुम्ही इथं लिहून ठेवा. त्यासाठी आमदार महेंद्र दळवी सर्व सर्व जे काही आमदार आहेत ते वरच्या लेवलनी त्यांना सत्तेमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करतील, नाहीतर सगळ्यात मोठा तोटा हा त्यांना सहन करावा लागेल. कारण का रायगड जिल्हा परिषद ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे असं वारंवार सुनील तटकरे असतील किंवा बाकीचे शिंदे गटाचे आमदार असतील, यांनी याच्या अगोदर ज्यांच्या हातामध्ये झेडपी होती भरपूर वर्ष, जयंत पाटील शेकापचे, हे टीका करायचे आणि ती सोन्याची अंडी त्यांनी कोंबडी याच्याकडे असते, शक्यता त्याचाच जास्त फायदा होत असतो. आमदार महेंद्र दळवी यांचं नशीब खरोखर अतिशय चांगलं आहे. दोन हजार एकोणीसला ते आमदार झाले आणि दोन हजार सतरा ते बावीसमध्ये झेडपीचा कार्यकाळ होता. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाची पावर चांगली होती, परंतु तिथे निवडणूक दोन हजार सतरा ते बावीसमध्ये होऊ न शकल्याने निवडणूक चार वर्ष लांबणीवर गेल्यामुळे त्याचा फायदा हा महेंद्र दळवी यांना झाला. जर का त्या निवडणुका बावीस दोन हजार बावीसमध्ये झाल्या असत्या तर निश्चितच शेतकरी कामगार पक्ष हा तिथे पुन्हा एका झडपीमध्ये दिसला असता, परंतु नियतीमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि शेतकरी कामगार पक्ष जो रायगड जिल्हा परिषदेवर एक हाती सत्ता चालवायचा, वर्चस्व स्थापन करायचा, त्याला रायगड जिल्हा परिषदेमध्ये ह्या वेळेला दोन हजार सव्वीसमध्ये एकही जागा जिंकता आली नाही आणि आमदार महेंद्र दळवी यांनी दहापैकी नऊ जागा जिंकल्या, या दोन हजार सतराला फक्त त्यांना तीनच जिंकता आल्या होत्या. तरीसुद्धा रायगड जिल्हा परिषदेवर सत्तेमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न होतं, ते मला वाटतं अपूर्णच राहिलेलं आहे. ज्यावेळी दोन हजार चौदापासून दोन हजार बाराच्या आसपासपासून त्यांनी दोन हजार दोन हजार बाराच्या आसपासपासून त्यांनी ज्यावेळेला शेकाप सोडलेला आहे, त्याच्यानंतर अजूनपर्यंत तरी रायगड जिल्हा परिषदेमध्ये आमदार महेंद्र दळवी हे ज्या ज्या पक्षामध्ये त्यांनी पक्षांतर केले त्या त्या पक्षामध्ये ते जिल्हा परिषदेमध्ये सत्ता हे उपभोगू शकले नाही आहेत. मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये जास्त मला सांगायचं नाही आहे, थोडीशी ही माहिती देऊन लाईव्हच्या माध्यमातून थोडीफार तुमच्या समोर माहिती द्यावी असं मला वाटलं, कारण की बाकीच्या चॅनलवर पण ह्या गोष्टी आल्याच्या नंतर काही शिंदे गटाची लोकं बोलत होती की निश्चितच शिंदे गट हा जिल्हा परिषदेमध्ये सोबत असेल, परंतु त्यांच्यासाठीच ॲक्च्युली मी थोडासा अभ्यास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, मी ज्यावेळी अभ्यास करून व्हिडिओ बनवतो त्यावेळी थापा मी कधीही मारत नाही, मी जे बोलतो ते पूर्णपणे अभ्यास पूर्णच बोलतो. त्याच्यामुळं हा जो काही मी व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्या आधारे भरपूर लोकांना तिथं दुःख वाटेल की कदाचित Atish Gaikwad व्हिडिओ बनवला म्हणजे आपल्याला सत्तेपासून दूर राहावं लागेल आणि विरोधी पक्षनेत्याची माल मात्र मानसीताई यांच्या गळ्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.